ते नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे तुम्ही? मी आज खूप दिवसांनी Blog बनवते आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे मला ऑलरेडी फॉलो करतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी आता नवीन घर घेतलं आहे. तर मी आज तुम्हाला एक छोटीशी माझी किचनची टूर देते. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझं किचन कसं वाटलं. चला बघूयात आपण माझं किचन.
माझं देवघर छोटंसं आहे पण छान आहे. मी कसं एक रॅक ठेवलंय जिथं मला डेलीला ज्या वस्तू लागतात मी त्या सगळ्या इथं मॅनेज केल्या आहे. सोबतच देवघरच्याच पाठीमागे मी किचन ठेवलं आहे. किचनच्याच बाजूला जे माझ्या डेलीच्या वस्तू त्या लागतात खाली, त्याच्या खाली मी कांद्याचं रॅक, बटाटा, मला कप बशा ठेवायला जागा नाही म्हणून मी तिथं खाली ठेवलंय इडली पात्र. बाकी हे माझं सगळ्यात फेवरेट. याचा एक मी छान व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ बघा आणि मला नक्की सांगा कसा वाटला. म्हणजे सोपं जाईल म्हणून मी इथं ठेवलंय टी, साखर, थोडं डेकोरेटिव्ह आयटम की जे छान दिसतं बघायला. बाकी मला ज्या डेलीचे मसाले लागतात ते सुद्धा मी इथं ठेवले. आता मी इथे दूध तापायला ठेवले कारण की आता दूधवाला दूध देऊन गेला. आणि हो, माझ्या ह्या गॅसला झाले जवळजवळ आता दहा वर्ष, साडेनऊ ते दहा वर्ष माझ्या ह्या गॅसला झालाय. तरीही अजून त्या गॅसला बघून कोणी म्हणणार नाही की हा गॅस जवळजवळ साडेनऊ दहा वर्षापूर्वीचा आहे. वाटतोय ना छान? तेवढे क्लीन मी त्याला ठेवते नेहमीच. आणि हे कॉम्बिनेशन मी माझ्या प्लॅटफॉर्मचं ठेवलंय व्हाईट. मला व्हाईट पाहिजे होता पण मिस्टर नाही म्हणत होते, कारण की जो ग्रेनाईट आहे हा एकदम सॉलिड असतो, त्यामुळे मी ग्रेनाईटवर गेले. तर व्हाईट आणि ब्लॅक मी असं कॉम्बिनेशन ठेवलंय. बाकी ह्या साईडला मी भांड्यांचं रॅक ठेवते. आणि मी सिंक पण खूप छान घेतलंय, मोठं आहे एकदम, फार मोठं सिंक घेतलंय. आणि हा टॅप तर एकदम व्हायरल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे याविषयी, है ना. आणि फक्त दोनशे रुपयाचा आहे. इथून तर एवढा जर बघितला तर फक्त दोनशे रुपयाचा टॅब आहे. हा टॅब फक्त दोनशे रुपयाचा आहे, तो जो मी meeshoवरून घेतलाय. हा इथं मटका आहे आणि हा मटका मी ऍक्च्युली इथं वर ठेवणार आहे, पण आता सध्या मी इथं गिझर सॉरी ॲक्वागार्ड नाही लावलं, त्यामुळे मी मटका खालीच ठेवला आहे. बाकी छोटे छोटे आयटम इथं ठेवले. आणि याचाही एक स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला जर हवा असेल लवकरात लवकर तर मला सांगा. खूप जबरदस्त रिझल्ट, खूप छान माझ्यासाठी मिक्सर मी घेतलंय जे की मला भयंकर आवडलंय. तर हे असं माझं छोटंसं किचन. इथे मी खाली छोटे छोटे मोठे मोठे डबे ठेवलेत जे डेलीचे काही ना काही डेलीला नाही लागत, जे कुरडई पापड म्हणा, डाळ तांदूळ जे असते ते मी इथं ठेवले. बाकी सिलेंडर वगैरे असे.
हे आहे माझं किचन. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? छोटंसं आहे पण जमेल तेवढं विदाऊट फर्निचर मी मॅनेज करायचा प्रयत्न करते. थोडं नवीनच आहे, मला अजून इथं येऊन एक ते दीडच महिना झाला आहे. तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट नक्की करा.